हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल तर आपण कुठे चाललेलो आहोत. तर आम्ही सध्या आलेलो आहोत केरळमध्ये. तर आमचा हा पहिला दिवस आहे केरळमधला. तर पहिल्यांदा आम्ही जात आहोत. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल तर पद्मनाभ स्वामी इथला होता. तर त्यानंतर आम्ही आलो जटायूकडे. तर हा आमचा आहे पहिला दिवस केरळमधला. तर चला तर मग.
गर्दी खूप आहे वाटतं. चालेल ना.
तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहोत. तर चला मग आपण प-, पाहूया पुढचा व्हिडिओ. तर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्यासाठी सुद्धा ही जागा नवीनच होती. या ठिकाणी काउंटर आहे, तर या ठिकाणी तिकीट काढून त्यानंतरच वर प्रवेश करावा लागतो. गरम पाणी जर प्यायचं असेल किंवा थंड पाणी, मीडियम पाणी वगैरे सगळ्या गोष्टीची सोयसुद्धा होती. आणि या ठिकाणी खूप म्हणजे स्ट्रिक्ट वॉर्निंग होती, तर काहीसुद्धा अलाउड नव्हतं, अगदी चॉकलेटसुद्धा अलाउड नव्हतं. तर त्यासाठी पर्स वगैरे चेक केले जात होते, तर काहीसुद्धा अलाउड नव्हतं मध्ये.
चला चला, पेशंट पेशंट चला. पप्पाला नाही घेतलं.
चॉकलेट गोळ्या, कारण त्यांचा बिझनेस वरी होत नाही. तोंड ते येते पिऊन ये की. बिस्किट पुडा सुद्धा अलाउड नाही काय?
तर हा रस्ता आहे. तर इकडे जर केबल कारने जायचं असेल तर पहिल्यांदा इथे तिकीट काढावं लागतं, तर त्यानंतरच आपल्याला तिकडं प्रवेश दिले जातात. तर आणि जर चालत जायचं असेल तर त्याचा मार्ग जो आहे क दुसरा आहे. तर हे इकडे यायची गरज लागत नाही. चला तर मग, तर इथे खूप सारी सुविधासुद्धा होती. तर खूप छान हिवा होतं आणि वगैरे कॅन्टीन वगैरे सुद्धा होतं, जेवणाची वगैरे सुद्धा सोय होती. कारण इथे पाण्याची बॉटलसुद्धा अलाउड नाही, त्यामुळे बरेच जण असं होतं की इथं घ्यावंच लागतं. मुलं छोटे असतात त्यामुळे आपल्याला काही गोष्टी घ्याव्या लागतात. चार पावलं चाललं की मुलं थकतात. आमचा ग्रुप मोठा होता, तर अठरा जण होतो आम्ही, तर त्यामुळे सगळेजण मागं पुढे राहत होते. तरी तरीसुद्धा थोडक्यात घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे मी. तर हा टायमिंग जो होता तर चार वाजले होते आम्हाला, तरीसुद्धा लाईन लाईन होती. अशी काहीतरी नवीन गोष्ट असते त्यावेळेस मुलं पहिल्यांदा सगळ्यांच्या अगोदर नंबर लावतात. चला तर मग पाहूया वरी काय काय आहे ते. तर पहिल्यांदा तर स्टार्टिंगला भीती वाटत होती, तर न त्यानंतर असं काहीच वाटलं नाही, कारण पूर्णपणे पॅकसुद्धा असतं. तर या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरण्याची सुद्धा सोय आहे.
तर खूप छान आणि खूप भारी असं लोकेशन होतं आणि खूप छानसुद्धा सुंदर फार दिसत होतं. तर इकडून येणारी सुद्धा लाईन होती. तर फायनली आम्ही इथे उतरलो आहोत. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं वातावरण आहे. तर तुम्हाला तिकडे पलीकडे दिसत आहे सीड्याची लाईन, तर ते आहे चालत येणाऱ्याची लाईन आहे. आणि इकडून जे आहे केबल केबल कार आहे आणि पायऱ्याची सुद्धा लाईन इथूनच आहे. चला तर मग आता वरती काय काय आहे ते पाहूया. तर खूप भारी असं सीन वाटत होता. तर अलीकडून जे आहे तर त्याचा गरुड, जे रामायणामधला गरुड आहे, तर सीतेला घेऊन जाताना जो गरुड येतो तर त्याचा एक पंख रावणाने कट केला होता. तर इकडल्या साईडकडून त्याचा पंख नाही, तर एक तर एक पंख त्यांचा कट केला आहे, म्हणून इकडच्या साईडकडून तिथे पंख नाही. तर चला याला राऊंड मारूया. तर किती खूप भारी असं बनवलेले होते. तर हे पंख, तर हे सिमेंटाने बनवलेले पंख होते. तर खूप छान आणि मजबूत असे होते. तर मुलांना त्यावरतीच बसायचं होतं, पण अलाउड नव्हतं बसण्यासाठी. इथून पाहू शकता तुम्ही तर गरुड हा किती मोठा दिसत आहे. चला तर मग आपण जाऊया. तर पलीकडच्या साईडला जे आहे रामाचं मंदिर आहे. तर चला आपण आता तिकडे जाऊयात. चप्पल वगैरे खाली सोडावं लागतं आणि त्यानंतरच वरती एंट्री आहे. तर पाहू शकता तुम्ही तर वरती खूप भारी असं वाटत होतं. तर ह्या साईडला आहे रामाचं मंदिर आणि इकडल्या साईडला गरुड आहे आणि इकडे माकडंसुद्धा खूप आहेत. तर मुलांची मस्ती खूप चालू होती तर इकडे, तर पाहू शकता तुम्ही. चला आता आपण पाहूया.
ए वास त्याला अंगावर.
पर्स गच धर, मोबाईल गच धर. नाही नाही, चावतंय, उठायले की आता.
त्याचं खातं का बघू द्या फक्त, त्याचं खातं का बघू द्या. त्याचं तोंड बघायचं, त्याचं तोंड बघ त्याचं खाताना.
झटका द्यायचा
जर तुम्हाला या माकडांना खाऊ घालायचं असेल तर त्यासाठी ते फूड देतात.
आता टाकून देते बघ त्यानं श्यामा.
तर त्याची जी प्राईज होती तर अडीचशे रुपये होती, तर तेही घेतली होती.
एकाच माकडाचा अडीचशे आणि रामनवमीचे पूजेचे पाचशे तिथं पाटी लिहिली आहे.
तर सर्वांनी खूप छान अशी म मस्ती वगैरे केली.
त्यांना खाऊ घालायचं असलं एक वेळेस तर अडीचशे रुपये.
लहान ते लहान शाणेसुद्धा यामध्ये सहभागी घेतले होते.
हा तिथलं देणार.
तर या ठिकाणी जे आहे तर रामाचा पाऊल जो आहे तो इथं काचामध्ये पॅक केलेला आहे. तर कोणी रामाचा म्हणतो
ते नंतर तिकडे बनवले वाटतं.
ते पक्षी ते पाय ते ते पंजाब घुसलेला.
आणि कोणी म्हणतो गरुडाचा आहे. तर
पंजाब खाली पडलेला आहे ते असं मारलेला. जटायू मोक्ष आहे.
मग येऊ नका म्हणे.
नाही.
जटायूचा जीव इथे गेला लास्टला एंडिंग.
पंजा.
ही पंजाब पहिलं तुझं असं इथं होतं का? मेल तर जटायू.
माहिती पंजा आहे ना, तीन नख पुढले.
हे काय पायाचं चिन्ह दिले बघा.
हा.
हा तेच ना मग पंजाच आहे ते.
किती खोल मारलं त्यानं पंजाब.
चला चला, शूज घ्यायचे आपल्याला, चला. चला श्यामा.
तर गरुडाच्या साईडला जो तो तिकडे दरवाजा दिसत आहे तर त्यामध्ये सुद्धा जायला एंट्री आहे वाटतं, पण आम्हाला उशीर झाला होता आणि तिकडे अलाउड आहे नाही काही माहिती नव्हती.
तर इथून तुम्ही पाहू शकता तर गरुडाची मानच किती मोठी केलेली आहे. तर यावरून समजू शकतात की तुम्ही किती मोठा असा गरुड केलेला आहे आणि पैसा वसूल असं लोकेशन आहे. तर खूप छान असं वातावरण आहे. इथून पाय कसलाच निघत नाही. जवळपास आम्हाला या ठिकाणी दोन ते अडीच तास इथेच गेलेले होते. तर या ठिकाणी तुम्ही स स्पष्ट पाहू शकतात की गरुडाचा एक पंख जो आहे तर तुटलेला आहे आणि इकडून तसंच सेम त्या टाईपमध्येच बनवलेला सुद्धा आहे. तर चला आता आपण सहा वाजलेत आणि साडेसहाच्या दरम्यान नंतर केबल कारसुद्धा बंद होते. थोड्या वेळासाठी आम्ही ते केबल कारची वाट पाहिली. तर केबल कारही म्हणतात आणि रोपवेसुद्धा म्हणतात. तर तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर अगोदरचे व्हिडिओ जरी पाहिले नसाल तर ते सुद्धा नक्की पहा. तर अगोदर आम्ही केरळ केरळमध्ये कन पद्मनाभ स्वामीला गेलो होतो, कन्याकुमारीला गेलो होतो, रामेश्वर वगैरे झालेलं आहे. तर नक्की एकदा व्हिडिओ पहा आणि चॅनलला लाईक शेअर नक्की करा. तर धन्यवाद. तर पुढचा व्हिडिओसुद्धा येणार, लवकरच येणार आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ नक्की पहा.